Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली महापालिका ताब्यात घेण्यासाठी राष्ट्रवादी पुन्हा सज्ज झाल्याचे वक्तव्य शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेसने यापूर्वी महाआघाडी म्हणून जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सत्ता आणली होती, परंतु गेल्या पंचवार्षिकमध्ये काँग्रेसने सत्ता काबीज केली आहे. ती पुन्हा खेचून आणण्यासाठी काँग्रेस व भाजपा यांना सत्तेपासून वंचित ठेवण्याची भाषा करत आहे. आज राष्ट्रवादी कार्यालयात इच्छुक उमेदवार यांनी मोठी गर्दी समर्थकांसमवेत केली होती. या मुलाखती घेण्यासाठी विनया पाठक, पद्माकर जगदाळे, सुरेश पाटील, कमलाकर पाटील, संजय बजाज आदी मान्यवर उपस्थित होते. तरी या मुलाखतीसाठी दोनशे अठ्ठ्याण्णव अर्ज प्राप्त झाले असल्याचे समजते. या मुलाखती दोन दिवस चालणार आहेत.
आज कुपवाड या निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रवादीच्या इच्छुक समर्थकांची मुलाखत. आज एक तारीख सांगलीसाठी, तर उद्या दोन तारखेला मिरज व कुपवाड. आज अकरा वॉर्ड, उद्या राहिलेले नऊ वॉर्ड, असे आम्ही मुलाखतीचे दिवस ठरवलेले आहेत. सांगली मिरज रोडवर या मुलाखती घेतलेल्या आहेत, ज्याच्यामुळे ट्रॅफिकला कुठली अडचण होऊ नये आणि जो सर्व्हिस रोड आहे आर I टीची बिल्डिंग, तिथं आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. जेवढी अपेक्षा होती त्याच्यापेक्षा डबल उत्साह आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण मागच्या वेळी सुद्धा मी साहेबांबरोबर स्वतः या सर्व प्रक्रियेत होतो, पण राष्ट्रवादीची एवढे समर्थक वाढले, एवढा उत्साह वाढला आहे हा माझ्या निदर्शनास आलेला आहे. आणि विशेषतः जे राष्ट्रवादी या गेल्या पाच वर्षात नवीन कार्यकर्ते जे आले, विशेषतः युवक, त्यांचा फार मोठा उत्साह आहे, महिलांचा आहे पण युवकांचा फार मोठा आहे.